नाशिक लोकसभेच्या जागेसाठी महायुतीचे तीनही पक्ष आग्रही आहेत. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी पुन्हा एकदा उमेदवारीसाठी जोर धरलाय. मात्र ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. Chhagan Bhujbal हे नाशिक लोकसभेसाठी आग्रही असून आज त्यांच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक येथे झालेल्या मेळाव्यात हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीची घोषणा केली होती. मात्र श्रीकांत शिंदेच्या घोषणेला महायुतीतून जोरदार विरोध करण्यात आलाय. त्यानंतर नाशिक भाजपने आक्रमक होत भाजपची नाशिकमध्ये अधिक ताकद असल्याने ही जागा आम्हालाच सुटावी अशी मागणी केली. नाशिकच्या जागेवरून भाजप शिवसेनेत जुंपलेली असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाने यात एंट्री घेतली आहे. आता आजच नाशिकच्या जागेचा तिढा सुटण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिकमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांना उमेदवारीची शक्यता वाढल्याने नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे बंडखोरीच्या तयारीत आहेत. तिकीट न मिळाल्यास गोडसे महायुतीतून बाहेर पडून अपक्ष निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे नाशिकमधून हेमंत गोडसे विरुद्ध महायुतीचे Chhagan Bhujbal विरुद्ध महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता पूर्णपणे दिसून येते. हेमंत गोडसे यांना श्रीकांत शिंदे यांनी परस्पर तिकीट जाहीर केल्याने महायुतीत आधीच ताणतणाव निर्माण झाला होता. अद्यापही अधिकृत उमेदवारी जाहीर झाली नाही तरी नुकतंच गोडसेंनी प्रचाराचा शुभारंभ केलाय. हेमंत गोडसे हे दोन वेळा लोकसभेवर निवडून आले आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी विजय मिळवला होता. दोन हजार नऊला हेमंत गोडसे यांचा समीर भुजबळ यांनी बावीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत गोडसे यांनी समीर भुजबळ यांचा दोन लाख ब्याण्णव हजारांच्या फरकाने पराभव केला होता. त्यामुळे भुजबळ विरुद्ध गोडसे अशी लढत असणार का हा प्रश्न आहे. त्यातच शिवसेना ठाकरे गटाकडून आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे नाशिकवर कोण विजय निश्चित करणार हे लवकरच स्पष्ट होईल. हेमंत गोडसे यांच्या अपक्ष निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे नाशिकच्या लोकसभेची गणितं बदलणार का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आपणास काय वाटतं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तडजोड करून नाशिकच्या जागेवरील हक्क सोडतील का? हेमंत गोडसे हे तिकीट न मिळाल्यामुळे अपक्ष निवडणूक लढवतील का? कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan मराठी.